नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजची विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक माहिती बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली 95 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 7525 रुपये, सर्व दर भेटले 7362 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली 4500 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली 1376 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्वात दर भेटले 7705 रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली 3938 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 8010, सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली 760 क्विंटलची, किमान दर भेटले 7737 रुपये, कमाल दर भेटले 7879 रुपये आणि सर्वात दर भेटले 7821 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे HR लांब स्टेपल, आवक आलेली 8061 क्विंटलची, किमान दर भेटले 237 रुपये, कमाल दर भेटले 7400, सर्वात दर भेटले 7375 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली 2487 क्विंटलची, किमान दर भेटले 7665 रुपये, कमाल दर भेटले 7994 रुपये, सर्वात दर भेटले 7745 रुपये. त्यानंतरची बाजार समिती घाटंजी, जात आहे LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली 750 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 7670 रुपये आणि सर्व दर भेटले 7450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली 1662 क्विंटलची, किमान दर भेटले 7789 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्व दर भेटले 7899 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 1589 क्विंटलची, किमान दर भेटले 7750 रुपये, कमाल दर भेटले 8010 रुपये आणि सर्व दर भेटले 7870 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.